सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते सूरज चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा छावा संघटना राज्यव्यापी आंदोलन करेल, असा इशारा आज नाशिकमध्ये छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी हा इशारा दिलेला आहे. सूरज चव्हाण याच्यावरील IPS कलमान्वये गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी. त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून कायमस्वरूपी निलंबित करण्यासाठी केंद्रस्थानी हस्तक्षेप करावा, अन्यथा छावा क्रांतीवीर सेना आणि मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर अधिक आक्रमक आणि व्यापक आंदोलन उभारलं जाईल, याची जबाबदारी शासन आणि पोलीस प्रशासनाची असेल, असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे.
ते सूरज चव्हाण राष्ट्रवादीचा तथाकथित नेता पोलिसांना शरण आला आणि पहाटेच त्याला जामीनही मिळाला. या गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना खरंच समाजाबद्दल, शेतकरी पुत्राबद्दल कळवळा असेल तर या सूरज चव्हाणची फक्त हकालपट्टी करू नये, कारण त्याचं ते काही पद संविधानिक नाहीये. त्यांना जर खरंच न्याय द्यायचा असेल तर ह्या सूरज चव्हाणला कायमस्वरूपी पक्षातून बडतर्फ करावं. या सूरज चव्हाणवर IPC कलम जे काही आहेत त्या घटनेच्या संदर्भातले या सगळ्या कलमांच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, त्याला अटक करायला लावावी. फक्त थातोर मातोर कारवाई केली आणि आम्ही शेतकरी पुत्रांबरोबर आहोत, आम्ही छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आम्ही न्याय देतो, ही भूमिका अजित पवारांची अत्यंत दुटप्पी आहे. अजित पवारांना आमचं आव्हान आहे की त्यांनी या सूरज चव्हाणची तात्काळ कायमस्वरूपी पक्षातून हकालपट्टी करावी. त्याचबरोबर त्यांनी जाणीवपूर्वक, नियोजनपूर्वक त्या ठिकाणी जो काही गुन्हा केलेला आहे, जी काही अमानुषपणे मारझोड केलेली आहे, या संदर्भात त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि पोलिसांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो की पोलिसांनी सुद्धा ही कोणती भूमिका केली? रात्री तुमच्याकडे तो शरणागती म्हणून दाखवतात आणि पहाटे त्याला जामीन होतो. अरे तो काही संत महंत व्हायला चालला होता का? काय काय त्यांनी काय देशासाठी काय एवढं मोठं काम केलेलं होतं की त्या व्यक्तीसाठी तुम्ही पहाटे कोर्ट उघडला आणि त्याला जामीन दिला? या सगळ्या गोष्टी संशयाच्या भोवऱ्यात आहे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी fadnvis साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालावं, या प्रकरणात मध्यस्थी करून या राज्यामध्ये जो शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, ज्या संघटनांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, त्याला न्याय देण्यासाठी त्यांनी अजित पवारांना आदेश करावेत, पोलीस प्रशासनाला आदेश करावेत आणि या सूरज चव्हाणला योग्य ती कारवाई करून येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं कधीही सामाजिक चळवळीच्या कार्यकर्त्यांवर असे भ्याड हल्ले होणार नाही याची जबाबदारी देवेंद्र fadnvis आंनी घेऊन या सूरज चव्हाणवर कारवाई करावी, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून सर्व मराठा क्रांती मोर्चाच्या समवेत ज्या सामाजिक संघटना आहेत यांना सगळ्यांना घेऊन राज्यामध्ये मोठे जनआंदोलन उभे करू आणि आम्हाला न्याय मिळवायचं चांगलं माहीत आहे. आम्ही काही संत नाहीत. ज्या पद्धतीने सूरज चव्हाणने सांगितलं का मी काही संत नाही, अरे बाबा तुझी पार्श्वभूमी वेगळी आहे, छावाची पार्श्वभूमी वेगळी आहे. आमच्या मुशीत आम्ही ज्या नेत्याच्या तयारीत झालोय, ज्या मुशीत आम्ही तयार झालोय, आम्हाला कानपटात वाजवायचं शिकवलेलं आहे, न्याय घ्यायचं पण शिकवलेलं आहे. त्यामुळं अजित पवारांना जर आपल्या पक्षाची प्रतिमा वाचवायची असेल तर त्यांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा होणाऱ्या परिणामाला सामोरं जावं, एवढा इशारा आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज या ठिकाणी देतो आहे.
दरम्यान या पत्रकार परिषदेप्रसंगी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, शिवाजी राजे मोरे, विजय वाहुळे, मनोरमा पाटील, प्रवीण पाटील, भारत पिंगळे, दिनेश जाधव, शुभम महाले, अर्जुन फरकाडे, संकेत पिंगळे, अमोल शिंदे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.